नमस्कार, माझं नाव विशाल संजय येवले, राहणार दैठणी गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. माझं क्वालिफिकेशन आहे BSc chemistry. तर सध्या माझ्याकडे 9 होस्टन गाई आहेत, त्यापैकी 6 गाई आणि 3 कालवडी आहेत. एक आपण देशी गाय म्हणतो ती पण आहे. शेळ्या आहेत 20. कमिन्स इंडिया आणि थंब क्रिएटिव्हतर्फे आमच्या गावामध्ये शेळ्या आणि गायांबद्दल प्रशिक्षण घेतले गेले. त्या प्रशिक्षणामध्ये मी भाग घेतला. त्यांनी गोठा कसा सांभाळायचा, गोठ्यामध्ये औषधं बाहेरचे कसे कमी करायचे आणि पहिले जुन्या पद्धतीचे औषधे आपले ते कसे वापरायचे, गाया कशा निरोगी ठेवायच्या यांचं प्रशिक्षण दिलं. तर त्यांनी व्हिजिट दिल्यानंतर माझ्या गोठ्यामध्ये जो पाण्याचा हौद आहे त्यामध्ये शेवाळ आणि थोडी घाण राहायची, तर ती वारंवार मी काढू शकत नाही. तर डॉक्टरांनी मला समजून सांगितलं की ह्या पाण्यामुळं गायीला दुष्परिणाम काय होतात आणि त्या दुष्परिणामामुळे गायीवर काय परिणाम होतात हे समजून सांगितलं आणि त्याच्यासाठी करायचं काय हेही सांगितलं की डॉक्टरांनी तुरटीचा एक खडा एक 2-3 दिवसा मिळून त्याच्यात पाण्यामध्ये टाकायला सांगितला. तर तुरटीच्या खड्यामुळे गायांचं जे पाणी पितो ते पाणी स्वच्छ होतं आणि गायांच्या मिल्क कॅपॅसिटीमध्ये बदल होतो, जास्त दूध मिळतं आणि गाया निरोगी राहतात. हे त्यांनी मला समजून सांगितलं. ती मी आज करायला लागलो आहे. माझ्या एक दिवसा 2 ते 3 लिटरचा दुधाचा फरक झाला आहे, म्हणजे वाढलं आहे आणि 2 लिटर दूध वाढले, प्लस गायांचं आजारी पडण्याची आजारी पण कमी पडायला लागल्यात गाया. तर दिवसाला पहिलं माझं दूध होतं 60 लिटर, आत्ता 3 लिटरचा फरक म्हणजे 63 लिटर माझं दिवसाला दूध झालं आहे. तर 3 लिटर जर दिवसाला 30 रुपये रेट आहे सध्या 1 लिटरला, तर 3 लिटरचे 90 रुपये होतात. त्याप्रमाणे एका महिन्याचे मला 3000 रुपये लगभग वाढलेत. महिन्याला 3000 रुपये केवळ एका 10 रुपयाच्या तुरटीच्या खड्यामुळे वाढलेत. तर हे सांगण्यासाठी पहिलं कोण नव्हतं, ते काम कमिन्स इंडिया आणि थंब क्रिएटिव्ह ने आमच्या गावामध्ये केलं आहे, त्यांचे मी खूप आभार मानतो. माझं जर सर्व ग्रामस्थांना एवढंच विनंती आहे की जे प्रोग्राम्स किंवा प्रशिक्षण आपल्या गावामध्ये होतात कमिन्स इंडिया आणि थंब क्रिएटिव्हचे, हे सर्वांनी त्यामध्ये भाग घेतला पाहिजे. कारण जे जे प्रशिक्षणामध्ये सांगतात ते क्षुल्लक गोष्टी आहेत, म्हणजे खूप कॉस्टली नाही आहेत. त्या गोष्टींपासून खूप मोठा फायदा होतो आहे. हा फायदा जाणून घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी.